रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का. भाजप जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष आशरफ भाई शेख काझी यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह वंचित आघाडीत जाहीर प्रवेश. वंचित बहुजन आघाडी पक्षाला मुस्लिम समाजाचा कौल. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले. रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीची जोरदार मोर्चे बांधणी होताना दिसत असून भाजप रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आशरफ भाई शेख काझी यांनी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांसह जाहीर पक्ष प्रवेश केला. वंचित पक्षाकडून बत्तीस लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण या प्रचंड मताधिक्यांनी विजयी होण्याचे संकेत दिसून येत असत पक्षाकडे वारे वाहू लागल्याचे पाहावयास मिळते. बीजेपी कार्यकर्ते साहिल पोरे, मुजेर देशमुख यांसह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली.
बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर विश्वास ठेवून खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी पक्षाचा झंझावात उभा केलेला आहे ते आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्ह्याचे महासचिव आमचे स्नेही सागरजी भालेराव, जिल्ह्याचे युवा महासचिव सन्माननीय तेजजी वाघमारे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सचिव हर्षदजी कांबळे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक जाधव बाबा, या ठिकाणी माणगाव शहर शाखेचे अध्यक्ष सन्माननीय रोहनभाई शिर्के, माणगाव शहर शाखेचे महासचिव आदरणीय सुशीलभाई कासारे आणि आताच ज्यांनी बाळासाहेबांच्यावरती आणि पक्षावरती अतूट असा विश्वास ठेवून आणि जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या विश्वास ठेवून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु असा विचार न करता ते पूर्व आश्रमीचे बीजेपीचे मागासवर्गीय सेल
हो, अल्पसंख्याक अध्यक्ष.
अल्पसंख्याक सेलचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष होते, परंतु प्रत्येक पक्षामध्ये कशा प्रकारची आपल्या समाजाची कुचंबना केली जाते, आपल्या समाजाला कधीच पुढे येऊ दिलं जात नाही. केवळ ह्यांच्या आतापर्यंत आम्ही पत्रावळ्यात उचवण्याचं काम केलं, बॅनर लावायचं काम केलं, झेंडे लावायचं काम केलं, परंतु ज्या पद्धतीनं अल्पसंख्याक सेलचा एक रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्याचा जर का पक्षामध्ये मान सन्मान होत नसेल आणि या सर्वच बाबीला कंटाळून एक सन्मानाने आणि आत्मसन्मानाने काम करण्याची भूमिका ज्या पक्षामध्ये आहे, इथल्या बहुजनवादी विचारसरणीच्या पक्षाला सोबत घेऊन किंवा त्याच्यामध्ये काम करून माझा आत्मसन्मान, माझ्या समाजाचा आत्मसन्मान कसा वाढेल याच्यावर दूरदृष्टी ठेवून तमाम आपल्या तरुणांना सोबत घेऊन आज त्या पक्षामध्ये प्रवेश आपण केलेला आहात. या पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान आणि स्वाभिमान हा जागृत ठेवावा लागतो आणि तशा प्रकारचं काम आमच्या काझीबाईंनी केलेलं आहे आणि पुढील भविष्य काळामध्ये आपल्याला सर्वांना देखील तशाच प्रकारचा मान सन्मान मिळेल अशी मी या ठिकाणी आजच्या प्रवेशाच्या प्रवेशामध्ये आपल्याला सर्वांना ग्वाही देतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर देशाच्या राजकारणामध्ये समान अधिकार प्रत्येक समाजाला दिलेला आहे आणि म्हणून मुस्लिम समाजाला देखील बाळासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या राजकारणामध्ये आज जवळजवळ चार खासदार आपल्या समाजाला दिलेले आहेत. चार खासदार ना साहेब मुस्लिम समाजाच्या. आणि देशाच्या राजकारणामध्ये अनेक पक्ष निर्माण झालेले आहेत, पण एकही पक्षाने आमच्या बौद्ध समाजाला खासदारपद देऊ नये ही फार मोठी शोकांतिका आहे. पण बाळासाहेब आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे, त्यांचं रक्त आहे आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेप्रमाणेच बाळासाहेब आंबेडकर हे देशाचं राजकारण करत असताना सर्वसामान्य समाज बांधवांना या ठिकाणी आपण अग्रसर अशी भूमिका देऊन प्रत्येक समाजाचं नेतृत्व करण्याची संधी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. पुढील भविष्य काळामध्ये आदरणीय काजी साहेबांना देखील या देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळू शकेल हे नाकारता येऊ शकेल नाही, किंवा आपल्यासारख्या तरुणांना देखील या तालुक्याचं जिल्ह्याची काम करण्याची संधी मिळते आणि याच्यातून आपल्या समाजाचा आपला स्वतःचा विकास आपण कशा पद्धतीने करता येईल हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. ज्यावेळेला पक्षाचा प्रवेश आपण घेताय हा मान सन्मान आणि आपला आत्मसन्मान एक दुगण्या पद्धतीने पुढे वाढावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. हा जीवनातला शर्करा योग म्हणून आपण सर्वांनी समजावा आणि या ठिकाणी आपण सर्वांनी हातात हात घालून काम करावं. आदरणीय चव्हाण साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहून या देशाचा नवे नेतृत्व उभं करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चव्हाण साहेबांची ख्याती निर्माण झालेली आहे. हे तुमच्या केवळ प्रवेशाने होते. याचा आनंद माझ्यासारख्या छोट्याशा कार्याला मनस्वी आनंद होतोय. या आनंदाच्या क्षणामध्ये आपल्या सर्वांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करत असताना इथं आता आपल्याकडे.